दोन हजार बावीसचा साल, जेव्हा महाराष्ट्रात महाविकास आघाडीत शिवसेनेची सत्ता होती, तेव्हा एकनाथ शिंदेंनी चाळीस आमदार सोबत घेऊन भाजपसोबत युती केली व सत्ता स्थापन करून मुख्यमंत्री बनले. हा विषय तर सर्वांना माहितीच आहे. आता असाच काहीसा विषय झारखंडमध्ये पण होऊ शकतो. चंपाई सोरेन हे झारखंडचे मुख्यमंत्री होते. नुकतंच त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि ते आता भाजपसोबत जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. नक्की विषय काय आहे, नक्की काय झालंय, आपण पूर्णपणे जाणून घेऊया. त्यापूर्वी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला कृपया लाईक करा. तर विषय असा आहे, हरियाणा आणि जम्मू काश्मीरसह झारखंडमध्ये विधानसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता होती, पण असे झाले नाही. आता राज्यातील निवडणुका किमान दोन महिने पुढे ढकलण्यात आल्या आहेत. निवडणुका पुढे ढकलल्या गेल्याने राजकीय बड्या नेत्यांच्या पक्षांतराच्या अटकेला जोर आलाय. झारखंडमधील सत्ताधारी पक्ष झारखंड मुक्ती मोर्चामध्ये मोठी फूट पडण्याची शक्यता आहे. झारखंडच्या राजकीय वर्तुळात सुरू असलेल्या चर्चेवर विश्वास ठेवला तर माजी मुख्यमंत्री चंपाई सोरेन हे कोल्हान भागातील काही आमदारांसह भाजपमध्ये प्रवेश करू शकतात. आता चंपाई सोरेन कोण आहेत? तर चंपाई सोरेन यांची jharkhand mukti morchaमधील ज्येष्ठ नेते म्हणून गणना होते. झारखंडमधील कोल्हान भागात त्यांना कोल्हन वाघ म्हणून ओळखले जाते. पक्षात त्यांच्या उंचीचा दुसरा नेता नाही. मग प्रश्न असा निर्माण होतो की त्यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा का दिला? तर विषय असा आहे, जमीन घोटाळा आणि मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात मुख्यमंत्री हेमंत सोरेन तुरुंगात गेले तेव्हा सोरेन कुटुंबियांनी उत्तराधिकारी म्हणून निवड केली होती. हेमंत सोरेन हे झारखंडमधील नववे मुख्यमंत्री झाले होते, पण जमीन घोटाळा व मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी ते तुरुंगात गेले होते व मधल्या काळात चंपाई सोरेन यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड करण्यात आली आणि जेव्हा हेमंत सोरेन तुरुंगातून बाहेर आले त्यानंतर चंपाई सोरेन यांची मुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी करण्यात आली. पण चंपाई यांना या टर्मपर्यंत मुख्यमंत्री राहायचे होते. हेमंत सोरेन हे सिद्ध करण्यासाठी निघाले की चंपाई सरकार चांगले राज्य करू शकत नाही, त्यामुळे चंपाई सोरेन यांच्या पक्षातून भ्रमनिरास आला. पण चंपाई सोरेन यांचं राजीनामा देण्याचं कारण काय होतं ते त्यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय. ते म्हणाले, हेमंत सोरेन यांची जामिनावर सुटका झाल्यानंतर मला राजीनामा देण्यास सांगण्यात आले. हा माझा स्वाभिमानाचा धक्का होता. हेमंत सोरेन तुरुंगातून सुटका झाल्यानंतर आमदार आणि इतर आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीचा अजेंडा आपल्याला माहिती नसल्याचा दावाही त्यांनी केला. आमदारांची बैठक बोलवण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांना असला तरी मला बैठकीचा अजेंडाही सांगितला गेला नाही. बैठकीदरम्यान मला राजीनामा देण्यास सांगण्यात आले. मला आश्चर्य वाटले, पण मला कोणताही लोभ नव्हता. सत्ता म्हणून मी ताबडतोब राजीनामा दिला, पण माझ्या स्वाभिमानाला धक्का लागल्याने माझे मन भावूक झाले होते. पण प्रश्न असाही निर्माण होतोय की चंपाई सोरेन यांना माहीत होतं की हेमंत सोरेन जेव्हा तुरुंगातून बाहेर येतील तेव्हा आपल्याला राजीनामा द्यावा लागणार आहे. हे जाणून सुद्धा त्यांनी हेमंत सोरेन यांच्यावर नाराजी व्यक्त केली आणि आता भाजपसोबत जाऊ शकतात असं म्हटलं जाते. आता भाजपसोबत जाण्यामागचं कारण काय असू शकतं आपण जाणून घेऊया. जर चंपाई सोरेन भाजपसोबत गेले तर भाजप काय साध्य करू शकतात? झारखंडमधील ज्येष्ठ पत्रकार आनंद कुमार यावर म्हणतायत की भाजप हा संदेश देऊ इच्छितोय की jharkhand mukti morchaमध्ये ज्येष्ठ आदिवासी नेत्यांचा आदर नाही. हेमंत सोरेन यांना सर्व सत्ता फक्त त्यांच्या कुटुंबापुरती मर्यादित ठेवायची आहे. दुसरं कारण म्हणजे कोल्हानमध्ये विधानसभेच्या चौदा जागा आहेत. गेल्या निवडणुकीत येथून भाजपचा पूर्ण सफाया झाला होता. याच भागातून आलेले तत्कालीन मुख्यमंत्री रघुवर दास यांचाही निवडणुकीत सरयू राय यांच्याकडून पराभव झाला. आता आगामी विधानसभा निवडणुकीत येथून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा भाजपचा प्रयत्न असेल. अशा परिस्थितीत चंपाई सोरेन या क्षेत्रात त्यांच्यासाठी जीवनरक्षक ठरू शकतात. तिसरं कारण म्हणजे भाजपने सर्वात मोठे आदिवासी नेते बाबूलाल मरांडी यांच्या हातात पक्षाची कमान दिली आहे. असे असताना लोकसभा निवडणुकीत अर्जुन मुंडासारख्या ताकदवान चेहऱ्याला पराभवाला सामोरे जावे लागले. आता पक्षाला कोणत्याही परिस्थितीत यावर मात करायची आहे, असे ज्येष्ठ पत्रकार अमरेंद्र कुमार यांनी म्हटले. आणि भाजपसोबत जाऊ शकण्याचं अजून एक कारण म्हणजे एक्सवर पोस्ट करत चंपाई सोरेन यांनी म्हटले की आजपासून माझ्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू होणार आहे. यात माझ्याकडे तीन पर्याय होते. पहिले म्हणजे राजकारणातून निवृत्ती, दुसरे म्हणजे स्वतःची संघटना उभी करणे आणि तिसरे म्हणजे या वाटेवर कोणी सोबती दिसला तर त्याच्यासोबत पुढचा प्रवास करायला हवा. याच कारणामुळे जर चंपाई सोरेन भाजपसोबत गेले तर यात चंपाई सोरेन व भाजप या दोघांनाही फायदा होऊ शकतो. पण हे तर झालं भाजपसोबत जाण्याचं कारण. पण भाजपसोबत न जाण्याचं एक कारण असं आहे, भाजपने असा प्रयत्न लोकसभेच्या वेळेस केला होता. त्यावेळेस त्यांचा तो प्रयत्न अपयशी ठरला होता. पण यावेळेस यशस्वी ठरू शकतो, कारण राजकारणात काही होऊ शकतं हे तर सर्वांना माहितीच आहे. या प्रकरणावर तुमचा अंदाज काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व विषय असा या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओला लाईकसुद्धा करा.